दसरा आणि दिवाळीवर महागाईचं संकट आहे, त्यामुळे त्या संदर्भातली माहिती ते आपल्यापर्यंत पोहोचवतील. त्याचबरोबर मुंबईमधून मनोज कुलकर्णी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मुंबईमध्ये एकनाथ शिंदे यांनी शक्ती प्रदर्शन केलेलं आहे, त्यामुळे त्याचे अपडेट्स आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. तर कल्याणमधून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आमचे प्रतिनिधी आतिश भोईर. कल्याणमधल्या एका शाळेनं अजब फतवा काढलेला आहे, त्यामुळे त्या संदर्भातली माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण पाहणार आहोत महत्त्वाची बातमी. ऐन दसरा आणि दिवाळीमध्ये फुलांच्या किमती गगनाला भिडल्यात. मुसळधार पाऊस होतोय आणि त्यामुळे फुलशेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे बाजारामध्ये फुलांची आवक कमी झालेली आहे. तर दुसरीकडे फुलांची मागणी मात्र वाढतीच आहे, त्यामुळे फुलांच्या दरात कमालीची वाढ झाली आहे. घाऊक बाजारामध्ये झेंडू दोनशे रुपये तर गुलाब पाचशे रुपये प्रति किलो दरानं विकला जातोय. इतर फुलांच्या किमतीही मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. मुंबई, नवी मुंबई आणि ठाण्यामधील फुल बाजारांमध्ये नाशिक, पुणे, सोलापूर या भागातून फुलांची मोठ्या प्रमाणात आवक होते. काही दिवसांपूर्वी सोलापुरामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झालं होतं. पूरस्थिती निर्माण झालेली होती. अनेकांची शेती वाहून गेली, पिकांचंही नुकसान झालेलं आहे. परिणामी फुलांची आवक कमी झाली आहे, त्यामुळे फुलांचे दर वाढलेले आहेत. तर आपण थेट जाणार आहोत आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडे. सीमा, आपण फुल मार्केटमध्ये आहात, काय सध्याचे फुलांचे दर आहे? उद्या दसरा आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात फुलांचे दर वाढलेले आहेत.
नक्की श्वेता, आपल्याला माहिती आहे की सणासुदीच्या निमित्तानं अर्थात फुलांच्या किमतीवरती फुलांची किंमत मागणी वाढते आणि सोबतच किमतीमध्ये सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणात परिणाम जो आहे तो पाहायला मिळतो. आता मागील काही दिवसांमध्ये मराठवाड्यातील काही भागासोबतच पुणे जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे फुलांच्या शेतीवरती सुद्धा मोठ्या प्रमाणात परिणाम झाला, फुलांच्या शेतीचं नुकसान झालं आणि त्यामुळे आता फुलांच्या दरात आपल्याला किमतीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ जी आहे ती पाहायला मिळते. मुंबईतल्या बाजारामध्ये सध्या फुलांची खरेदी करण्यासाठी दसऱ्याच्या निमित्तानं ग्राहकांची गर्दी पाहायला मिळते, मात्र दुसरीकडे फुलांचे दर हे गगनाला भिडलेत. सध्या झेंडूची फुले ही प्रति किलो दोनशे रुपये विकली जाते, तर गुलाबा तर गुलाब प्रति किलो पाचशे रुपये दराने बाजारामध्ये विकला जातोय आणि इतरही फुलांच्या किमतीवरती मोठ्या प्रमाणात वाढ जी आहे ती झालेली आहे. सध्या आवक कमी झालेली आहे अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानामुळे बाजारामध्ये फुलांची आवक कमी झाल्यामुळे आणि दसऱ्याच्या निमित्तानं सणासुदीच्या निमित्तानं फुलांची मागणी जी आहे ती प्रचंड वाढलेली आहे आणि त्यामुळे मागणी दरांवरती आपल्याला मोठा परिणाम जो आहे तो पाहायला मिळतो. सध्या आपण या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतोय दादर इथल्या फुल मार्केटमधून आणि दादर हा जो फुल मार्केट आहे तो सध्या ग्राहकांनी फुलून गेलेला आहे. जरी फुलांच्या किमती वाढलेल्या असल्या तरी ग्राहकांची गर्दी मात्र आपल्याला तेवढीच पाहायला मिळते. आपल्यासोबत काही ग्राहक आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बातचीत करणार आहोत. फुलांच्या किमती वाढलेल्या आहेत आणि दुसरीकडे ग्राहकांची गर्दी सुद्धा तेवढीच पाहायला मिळते.
हा, कालपर्यंत स्वस्त होते, आज महाग आहेत.
अ, तुम्ही काय सांगाल, अ, काय खरेदी करायला आलात?
हम्म, काय सांगू, फुलं फुलं.
मराठी सणालाच फुलांच्या किमती वाढतात. नंतर तो गोंडा असाच फेकून दिला जातो.
पण मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे देखील परिणाम झाल्याचं बोललं जातं.
हां. हां, ते तर आहे, अतिवृष्टी झालेली आहे. पण माझ्या मते मराठी सणाला थोडंसं रेट्स कमी असायला पाहिजे.
रेट्स कमी असायला पाहिजे.
हो, कारण मराठी सण जास्त असल्यामुळे, मुंबईत जास्त साजरे केल्यामुळे ते मराठी लोकांवरती तो भार पडतो एक प्रकारचा.
अ, तर नक्कीच या संपूर्ण या परिसरामध्ये आपल्याला ग्राहकांची गर्दी पाहायला मिळते. झेंडूच्या फुलांची मागणी ही प्रचंड असते आणि, अ, खरेदी करण्यासाठी ग्राहकांची मोठी गर्दी या मार्केटमध्ये लोटलेली आहे. एकीकडे अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसान, अ, मोठ्या प्रमाणात नुक-, नुकसान झालेलं असताना फुलांच्या किमती आता सध्या गगनाला भिडलेल्या आहेत.
अगदी. हं. हं.
आता उद्या दसरा आहे आणि दसऱ्याच्या निमित्तानं दिवसभर अशीच ग्राहकांची गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल.
अगदी.
काही ग्रा-, अ, व्यावसायिकांचं असं म्हणणं आहे की संध्याकाळपर्यंत, अ, या किमती अजून वाढण्याची शक्यता आहे असं बोललं जातं.
हं. अगदी नवरात्रोत्सव आहे, त्यामुळे देवीची ओटी भरण्यासाठी आणि सजावटीसाठी आणि इतर पूजेसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात फुलांची खरं तर गरज असते.
आता हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
उद्या दसरा आहे, त्यामुळे अर्थातच मोठ्या प्रमाणात फुलं लागणार आहेत. त्यामुळे ग्राहकांनी काहीही झालं तरी त्यांना खरेदी करावंच लागणार, त्यामुळे ह्याचा पूर्ण मोठा भार हा ग्राहकांच्या खिशावर पडतोय. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.